तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चाललो आहे चिंबोऱ्या पकडायला चाललो आहे मी. हे बघा आपले trap आहेत. trap म्हणजे ढोलकी पगोल्या बोलताना याला, तुमची तर काय बोलताना कमेंट करून सांगा. हे बघा अशा असतात ढोलकी पगोल्या. याला आपण कोंबडीचा पाय लावला आहे. हे बघा पाय पण आणलं. हे पाय आहेत पिशवीन. हे बघा पाय. आणि आपली ढोलकी पगोली, याला लावलाय पाय कोंबडीचा. हे बघा हे असा वल असतं याच्यामध्ये. याच्यातून गेली ना चिंबोरी तर आतमध्ये अशी फसते बघा अशी, मग ती बाहेर येत नाही. इथून जावाला रस्ता असते त्यांना. आपल्या बघा 13 पगोल्या आहेत ढोलकी पगोल्या, इथं पण आहेत या साईडला. तर चला आता पप्पा सोबत आहे बघा, घास बनते पटापट. तर जाऊ आपण तिकडंच टाकू आता. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला आता आम्ही चाललोय trap टाकायला. बघू आता जागा बिगा कशी आहे, आम्हाला काय माहिती नाही जागा कशी आहे. पहिल्यांदाच चाललोय त्या जागेवर. पप्पा आहे पाठी. बघू आता किती लागतात चिंबोऱ्या आपल्याला. आता टाकू आणि तीन साडेतीन तासाने येऊ उपटाला. ते लागल्या पाहिजे बस चिंबोऱ्या. आलो आता जागेवर. हे बघा ही पौल आहे. हे बघा 13 आणले ना आपण trap, 13 trap आणलं. तर बघू शकता आता आपलं trap टाकायला आलोय. हे बघा trap आणलं सोबत. जागा बघा कसली आहे, नुसती झाडं आहेत झाडा. तर बघा आता पप्पा trap टाकल एक. हे बघा फक्त टाकाचा बस, गेला आतमध्ये. जागा बघा कसली आहे. तर चला आता एक trap टाकून झालाय, आता जाऊ हे टाकायला. तर आता आपला दुसरा trap टाकायला चाललाय बघा पप्पा. हे बघा याच्यातून चिंबोरी जाते ती, मग आतमध्ये डायरेक्ट आत टाकतं, बाहेर नाही येत. जागा पण मस्त आहे बघा, सगळी झाडं आहेत. अजून काय जोर आला नाही, टाइम लागेल ना अजून. अजून अर्धा एक तास लागेल मला वाटते. अर्धे पाऊण तासान जोर येईल, म्हणजे पाणी अजून भरल. हे बघा अशी टाकाची.
आणि आपल्या ट्रॅपला लावली रस्सी, हे बघा अटकावाची बस तिथं. तर आता पटापट आपण ट्रॅप टाकून घेऊ. 3 टाकलेले आहेत. आता पटापट आम्ही ते आहेत ते टाकून घेत आहोत. जास्त काही तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट आता उकटणीला आलो ना तेव्हा तुम्हाला दाखवीनच. पटापट टाकून घेत आहोत, चला. तर आता सर्व ट्रॅप आपलं टाकून झालेलं आहेत. 13 होतं ट्रॅप, टाकायला पण टाईम गेला. जागा पण मस्त आहेत एकदम, बिला बिला आहेत, झाडा बिडा. आता 3-3.5 तासाने येऊ उपटाला. बघू आता आपल्याला किती चिंबोऱ्या लागतात. जास्त काही तुम्हाला टाकता वेळेला दाखवलं नाही, कारण व्हिडिओ पण मोठी होईल ना नंतर. ट्रॅप काढता वेळेला व्हिडिओ आपली मोठी होईल. तर आता डायरेक्ट नंतरच येऊ 3.5 तासान. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. बघू आता आपल्याला किती चिंबोऱ्या लागतात. तर आता आम्ही निघालोय, 3.5 तास झालंय आपल्या ट्रॅपला. किती 3.5 तास झाले असतील ना, 3.5 तास 4 तास झाले. आता चाललोय आम्ही काढायला. बघू आता आपल्याला किती चिंबोऱ्या लागतात त्याच्यात. अर्ध आपले नवीन पण ट्रॅप आहेत आणि अर्ध जुने आहेत. तर चला आता पहिलाच आपला ट्रॅप ते बघा तिथं टाकलाय. तिथून अशी सुरुवात केली ना आम्ही. चला तर जाऊ, चला आपण. ऊन पण जाम लागतंय बघा. सगळी झाडा झाली बघा किती. पहिले एवढी झाडा नव्हती, आता झाली बघा किती. अशी उरवाची बस परफेक्ट बसली चिखलान. अशी अटकवाची बस, म्हणजे नंतर आपल्याला उपटाला आलो ना दोरी दिसेल आपल्याला. तर आता आपला पहिलाच ट्रॅप चाललोय काढायला. इथून सुरुवात केली. हे बघा पहिलाच आपला ट्रॅप आहे. बघू आता किती चिंबोरा लागतात समजेल. जागा पण मस्त आहे बघा जागा. पप्पाच काढणार आहे सगळं ट्रॅप. बा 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 बारकी आली. बघू दाखव. हे बघा लय बारीक आहे. पहिलाच आपला खाली गेला. तर आपला आता दुसरा ट्रॅप आहे. पहिल्याला आपली छोटी एकदम बारकी चिंबोरी लागली. तर दुसऱ्याला बघू काय लागतंय. आले आले, एकदम बारकी आहे. ही पण बारकीच आहे. त्यान पण कोलबी आणि चिंबोरी आलती. आता यान पण कोलबी ना चिंबोरी. दोन तर आपलं काही नाही आलं. आता याला मोठी लागली पाहिजे बस. आता दोन पोगल्यांना आपल्या बारक्या लागल्या चिंबोऱ्या.
आली मोठी.
आले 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 आले. ही पण बारकीच आहे.
बारकीच.
सगळ्या बारक्याच लागतात का काय? दोन लागल्या ना दोन. पवलीन चिंबोरच नाही ठेवल्या.
हे बघा आतमध्ये टाकलाय trap, एकदम झाडाच्या आतमध्ये टाकलाय बघा. आली, याला पण बारकीच, सगळ्या बारक्याच लागतात का काय? हे बघा बारकी आली,
तो गेला,
तीव गेली, सगळ्या बारक्या आल्या.
तू गेली.
50 माणसं जेवतील. काय नाही. जागा बघा, जागा जागा इतक्या भारी आहेत ना, चिंबोऱ्याच नाही लागत. बघू आता याला तरी लागतंय का. हा काय नाही, पोचे येतात. आली, ती पण बारकीच आहे. हे बघा आली का?
तीन आहेत बारीक.
ती नाही, त्या पण बारक्या. साईज बघा साईज, त्या साईडला एक आहे बघा. जागा बघा, सगळ्या भारी जागा आहेत, बिला बिला रास आहेत, चिंबोरच नाही. अरे बाबा एक नंबर, एक आणि तीन आल्या बघा, एक नंबर. चार आल्या आणि चार, एके trap मध्ये चार.
चार चार
त्या सगळ्या बारक्या आल्या.
चार आहेत.
साईज बघा साईज, चार, त्या पण बारक्या. काय नाही, ती पण बारकीच आली, सगळ्या बारक्या आहेत. आली आली आली, ती पण बारकी आली, बारकी आणि कोलबी आली, चिंबोरी बारकी आणि कोलबी.
कोण?
काय बोलायचा, दिवस खराब गेला. सगळ्या बारक्या लागतात, एक कोलबी येत आहे आणि 2-3 बारक्या चिंबोऱ्या, इतकाच. मोठी एक पण नाही, एक आली मोठी. बघू अजून एक दोन आहेत trap आपलं काढायचा. आता लास्टचा trap आहे आपला, पप्पा गेला काढायला. बघू आता लास्टच्या ट्रॅपला काय येतंय. आला का? आली वाटते, एक आली. बारकी आहे का मोठी? बरी आहे का? मीडियम लागली. बघा एक आलाय पोचा आणि एक आली मीडियम साईजची चिंबोरी. तर आता आपले सर्व trap काढून झाले, 13 होते trap, काहीच नाही चिंबोऱ्या लागल्या, सगळ्या बारक्या चिंबोऱ्या लागल्या. आता त्या घरी जाऊन तुम्हाला दाखवते चिंबोऱ्या, दाखवायची इच्छा नाही तरी पण व्हिडिओ टाकीनी. तर चला आता व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला अशा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.